नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण ज्या आपल्याकडे सळसळी साड्या असतात त्यापासून बघा, ही माझ्याकडे साडी होती, त्याची मी एक गोधडी म्हणजेच बेडशीट कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याच्यातून हा उरलेला जो कपडा आहे त्याच्यातून आपण आज सहा वर्षाच्या मुलीसाठी बघा शरारा टाईप ड्रेस म्हणजे खाली प्लाझो आणि वरती पंपलम टॉपची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर या पद्धतीनं हा बघा उरलेला कपडा आहे, तर याच्यात आपण कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते बघूया. तर या पद्धतीने बघा आपण हे दोन फोल्डमध्ये घेतलेलं आहे. आता आपण याला कटिंग करून घेऊया. तर वरच्या पार्टची जी लेंथ आहे ते आपण घेणार आहोत अकरा इंच, अकरा इंच पूर्ण उंची म्हणजे दहा इंच आहे, एक इंच आपण शिलाईसाठी घेणार आहोत. तर शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि आर्महोल पण आपल्याला साडेपाच इंचच घ्यायचा आहे. आता आपण इथं चेस्ट घेणार आहोत. तर चेस्ट आहे आपली सव्वीस इंच, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसहा इंच. त्याच त्याच्यात तुम्हाला जेवढं शिलाई मार्जिन हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं साडेआठ इंच घेत आहे, दोन इंच शिलाई मार्जिन घेत आहे आणि खालीसुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. ही सरळ रेष मारून घ्यायचा आणि इथं असा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. लहान मुलींच्या याच्यात पुढचा भाग मागचा भाग असा काही नसतो, एकच कटिंग करायची आहे. गळा रुंदी घेणार आहोत आपण दोन इंच, गळा खोली घेणार आहोत तीन इंच. हा बॉक्स तयार करायचा आहे आणि याला सुद्धा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, हा आपण एक अस्तर सकटच आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर हा झाला आपला पुढचा भाग. याच पद्धतीने आपल्याला पाठीमागचे सुद्धा असे दोन भाग कापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, हा आपला पुढचा भाग आणि हा पाठचा भाग. हा पाठचा भाग आपण एक इंच गळा आपण कमी करून दोन इंचच फक्त गळ्याची खोली घेतलेली आहे. तर हा आपला पुढचा आणि पाठचा भाग झालेला आहे कटिंग करून. आता आपण ज्या खाली चुन्या पाडणार आहोत तर त्या कटिंग करून घेऊया. तर मी हा जो उरलेला भाग आहे त्याच्यातूनच हे पूर्ण कटिंग करून घेणार आहे.
तर याची उंची येत आहे सहा इंच. इथं जरा बाहेर निघाले आहे, इथे कटिंग करणार आहे. सहा इंच मी हे पूर्ण जसं कटिंग करून घेणार आहे. आणि हे आपण रुंदीला कमरेच्या दुप्पट घ्यायचं आहे. तर आपली कंबर आहे बावीस इंच. तर हा बघा डबल फोल्ड आहे. तर इथं बघा बावीस इंचचा निम्मा भाग होतो अकरा इंच. तर हे अकरा इंच आणि हे पुढे जरासं एक इंच कमी पडत आहे, तरी पण हे आपल्याला होऊन जाईल. आता आपण ह्याची शिलाई बघूया. तर आपल्याला बघा अगोदर समोरील भाग तयार करून घ्यायचा आहे. तर हे दोन पीस आपले तयार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं हे एकमेकांवर सरळ ठेवून आपल्याला गळ्याला आणि या हातांना आर्महोलच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता या गळ्याला आणि आर्महोलला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याला आणि आर्महोलला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर बघा मी इथे छोटे छोटे हे कट लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा भाग आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे जे शिलाईचा भाग आहे तो आतमध्ये टाकून हा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा. आणि यावरून सुद्धा आपल्याला एक दापटीप मारून घ्यायची आहे. तर याच्यावर मी दापटीप मारून घेते. तर बघू शकता मी इथं दापटीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खाली इथं चुन्या मारत जो चुन्यासाठी कपडा काढलेला होता तो आपण चुन्या मारून घ्यायचे आहेत. याच्यातला मी एक कपडा पाठीमागच्या बाजूला ठेवून घेत आहे आणि समोरील बाजूला आपल्याला असा उलट ठेवून याच्यावर अशा चुन्या टाकून ह्याला हा शिवून घ्यायचा आहे पूर्ण. तर या पद्धतीने बघा आपण चुन्या मारून घेतलेल्या आहेत. आता याला सरळ करूया. तर हा आपला बघा वरचा पार्ट हा या पद्धतीने तयार होतोय. आता याला आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत, किंवा याच्यातूनच मी जी लेस उरली होती ती सुद्धा लावून घेऊ शकता. तर ही सुद्धा या साडीचीच लेस काढलेली आहे, ती तुम्ही इथं या पद्धतीने या लावू शकता. तर मी ही लेस इथं लावून घेणार आहे. तर लेस कशा पद्धतीने लावायची आहे बघा, खालच्या बाजूने एक असा फोल्ड करत ही लेस आपण याच्यावर या पद्धतीने ठेवून ही पूर्ण अशी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं मी ही या पद्धतीने लेस अशी लावून घेतलेली आहे. आता जसा आपण हा पार्ट तयार केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला हा पाठीमागील भाग जो बघू शकता हा पाठचा भागसुद्धा मी त्याच पद्धतीने तयार केलेला आहे. फक्त खालच्या बाजूला मी असा फोल्ड करून घेतलेला आहे, लेस लावलेली नाही. आता आपण हा जो समोरील भाग तयार केला होता तो याच्यावर उलटा ठेवून म्हणजे सरळवर सरळवर सरळ बाजू ठेवून आपण हे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तसेच ही साईडची फिटिंगसुद्धा करून घ्यायची आहे. बघू शकता आता शोल्डरसुद्धा आपण जोडून घेतलेले आहेत आणि साईड फिटिंगसुद्धा केलेली आहे. तर या पद्धतीने बघा हा आपला वरचा जो पंपलम टॉप आहे तो तयार झालेला आहे. आता आपण खाली याच्या प्लाझो कटिंग करणार आहोत. तर इथं बघा मी कपडा कसा घेतलेला आहे. अस्तर पण आपण त्याच्यातूनच कटिंग करत आहे, त्याच्यामुळे हे चार भाग आणि हे चार भाग म्हणजे आपण हा कपडा जो आहे तो फोर फोल्डमध्ये घेतलेला आहे. म्हणजे दोन पाठीमागील भाग आणि दोन आतील भाग आपले सहज कटिंग होतील. तर आता आपण याची कटिंग करायला सुरुवात करूया. अगोदर आपण उंची घेऊया. इकडूनच मी खालून जो सुट्टे पदर आहे त्या बाजूनेच उंची टाकून घेत आहे. तर पूर्ण उंची ही सतरा इंच आपल्याला हवी आहे. त्याच्यात आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत इलॅस्टिक टाकण्यासाठी. आणि जर तुम्हाला इथं माझी बघा साडी आहे ती हा जो भाग आहे तो खालून फोल्ड करावा लागणार नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं अजून एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं नाही. नाहीतर तुम्ही इथं पूर्ण उंची सतरा आहे त्याच्यात एक इंच खाली फोल्ड करण्यासाठी आणि दोन इंच वरती इलॅस्टिक लावण्यासाठी घे घेऊ शकता. तर इथं माझं पूर्ण उंची सतरा आणि त्याच्यात दोन इंच इलॅस्टिक लावण्यासाठी मी इथं पूर्ण घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा इथं काय करायचं आहे, इथं आपल्याला सीट घेर सीट घेरचा चौथा भाग अधिक दोन इंच घ्यायचा आहे. तर सीट घेर आहे आपला सव्वीस इंच, तर सव्वीसचा चौथा भाग होतो साडेसहा इंच, त्याच्यात आपण दोन इंच ॲड करणार आहोत. सरळ रेष मारून घ्यायची आहे. इथं आपण सीट घेरचा तिसरा भाग घ्यायचा आहे. तर सीट घेरचा सीट घेर आहे सव्वीस इंच, तर सव्वीसचा चौथा भाग होतो साडेआठ इंच. तर इथं आपण घेणार आहोत साडेआठ आठ अधिक अर्धा इंच. तर इथं मी बघा नऊ इंचावरती मार्किंग करत आहे. इथून आपल्याला दोन इंच समोर पुढं जायचं आहे, दोन इंच इथून समोर जायचं आहे आणि इथं असा हा आकार द्यायचा आहे. हा जास्त गोलाकार सुद्धा द्यायचा नाही, हा जरा तिरकस असा आकार द्यायचा आहे, नाहीतर इथं मग खेचलं जाणार आपल्या. आता आपण जर तुम्हाला घेर पायातला एवढाच हवा असेल तर तुम्ही इथं सरळ हे कटिंग करू शकता. इथं मी एक इंच जरा आतल्या बाजूने घेऊन ह्याला तिरकस जोडून हे प्लाझोची कटिंग करून घेत आहे. तर बघू शकता इथं आपली ही कटिंग झालेली आहे. आता आपले कपडे कसे निघालेले आहेत बघायचं आहे. हा आपले चार भाग निघालेले असतील. हे दोन भाग आपण खालच्या बाजूचे आहेत आणि दोन भाग हे वरच्या बाजूचे आहेत. तर आता आपल्याला हे एकमेकांवर जसे आहेत त्याच पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे उघडून घ्यायचं आहे. म्हणजे हे आपले चार भाग आहेत. जर तुम तुम्ही जर अस्तर लावणार असाल किंवा तुमचा जर कपडा जास्त असेल, म्हणजे जास्त पातळ नसेल तर तुम्ही एक हे दोन भागच घेऊ शकता. पण इथं हा साडीतला कपडा जो आहे तो पातळ आहे, त्याच्यामुळे मी इथं अस्तर सकट हे चार इंच चार कपडे घेतलेले आहेत. तुम्ही इथं या जाग्यावर अस्तरसुद्धा लावू शकता. तर अगोदर आपण बघा काय करायचं आहे. हे आहे असं ओपन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे सीट घेरचा, हा सीट घेर आणि त्याच पद्धतीने हा सीट घेर हे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी हा सीटचा भाग आहे तो जोडून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने हा सुद्धा जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे दोन जे कापड आहेत ते एकमेकांनाच चिकटलेले राहतील, म्हणजे जोडून राहतील. या पद्धतीने आपण एक वरून अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा हे एकमेकांना जोडून घेतलेले आहेत मी. आता आपल्याला या पद्धतीने उघडून घ्यायचं आहे, म्हणजे सीटवर सीट ठेवून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आणि जो हा पायाचा भाग आहे तो आपण या पद्धतीने शिवून घेणार आहोत. तर बघू शकता हे पायाचे भागसुद्धा मी या पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा हा जो शिलाईचा भाग आहे तो आतमध्ये फोल्ड करून या पद्धतीने आपल्याला कमरेला टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे इलॅस्टिक टाकता येईल. फक्त आपल्याला इलॅस्टिक टाकण्यासाठी दोन इंच जागा रिकामी सोडायची आहे आणि बाजूने या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे.
तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण ही बघा शिलाई मारून घेतलेली आहे आणि इथं थोडासा जागा ओपन ठेवलेला आहे इलॅस्टिक टाकण्यासाठी. तुम्ही नाडीसुद्धा टाकू शकता, पण मी इथं इलॅस्टिक टाकत आहे. तर इलॅस्टिक आपल्याला कसं घ्यायचं आहे बघा, कंबर कंबर जो कंबर जी आहे आपली कंबर आहे चोवीस इंच. चोवीस इंचमधून चार ते तीन ते चार इंच तुम्ही कमी इलॅस्टिक घ्यायचं आहे. तर मी बघा इथं वीस इंच कंबर आहे माझी चोवीस इंच, तर मी इथं वीस इंचाचं इलॅस्टिक घेतलेलं आहे आणि याच्यात टाकत आहे. टाच टाचण लावले आहे पुढं आणि टाचणीच्या साहाय्यानं आपल्याला हे इलॅस्टिक यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इलॅस्टिक पूर्ण टाकून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता याला पूर्ण इलॅस्टिकला आपण हे आतमध्ये असं टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला ही जी ओपन बाजू आहे इथं आपण ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथं हा आपला प्लाझोसुद्धा रेडी झालेला आहे. याला आपण सरळ करून घेऊया. तर या पद्धतीने बघा हा आपला पा प्लाझो तयार झालेला आहे आणि त्याच्यावरती हे असं हे टॉप तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने हा आपला ड्रेस तयार झालेला आहे. तुम्ही जर लेस लावली नाही तरीसुद्धा चालू शकतं. या पद्धतीने हा बघा तयार होऊ शकतो ड्रेस आणि लेस लावल्यापेक्षा हाच लुक जो आहे तो छान दिसत आहे. आणि जर या बाजूने जर तुम्ही जर केलं तरीसुद्धा छान दिसत आहे. फक्त ही लेस आपण पायालासुद्धा लावून घेऊ शकतो, म्हणजे हे याच्यावरती मॅच होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.